वाघोरा येथील जिल्हा परिषद शाळेला शिक्षकांची संख्या कमी असल्याने शिक्षक व पालकांच्या वतीने शिक्षणाधिकारी कार्यालय माजलगाव येथे विद्यार्थ्यांची शाळा भरवली. यावेळी सदर शाळा आज गुरुवार दिनांक 18 जुलै रोजी दुपारी 2 वाजता मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांसह पालक, शिक्षक यांची या ठिकाणी उपस्थिती होती. माजलगाव तालुक्यातील वाघोरा येथे जिल्हा परिषद शाळेला शिक्षकांची संख्या अत्यंत कमी आहे. मोठ्या प्रमाणात विद्यार्थी असून शिक्षकांची संख्या कमी असल्याने वेळोवेळी मागणी केली होती, मात्र प्रशासनाने अद्यापही दखल घेतली नाही आणि त्यांना शिक्षक उपलब्ध करून दिले नाहीत. त्यामुळे शेवटी हतबल होऊन आज माजलगावच्या गट शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये चक्क ग्रामस्थांनी व पालक आणि शिक्षकांनी त्या शिक्षणाधिकारी कार्यालयातच विद्यार्थ्यांची शाळा भरवली.
5-6 वर्षापासून आमच्या गावामध्ये शालेय व्यवस्थापन समितीमार्फत विद्यार्थ्यांना शालेय व्यवस्थापन समितीमध्ये म्हणजे विद्यार्थ्यांना कसे घडावेत म्हणून प्रयत्न चालू आहे, परंतु आम्हाला या ठिकाणी गट शिक्षण अधिकारी यांची काही मदत होत नाही. आमच्या इथं आठवीपर्यंत वर्ग असून केवळ 5 शिक्षकावरती मागील 2 वर्षापासून शाळा चालू आहे. काही शिक्षक नियुक्ती आहेत, परंतु ते मनमानी शाळा सोडून जातात. अध्यक्षांनी सांगितलं तरी त्यांचं ऐकत नाहीत, त्यांना धमक्या दिल्या जातात. त्या धमक्यांचं कारण म्हणजे हे गट शिक्षण अधिकारी इथले, त्यांचं त्यांना बिलकुलही भय नाही, त्यांना त्यांच्या पदाचा बिलकुलही काय कार्यकार कसा असतो काय, त्यांना गट शिक्षण अधिकारी म्हणजे काय असतं त्यांना थोडंही गांभीर्य मागच्या आम्ही एक 7-8 दिवसापूर्वी 21 तारखेला निवेदन दिलं होतं की आम्हाला आमच्या शाळेसाठी शिक्षक उपलब्ध करून द्या, परंतु माननीय गट शिक्षण अधिकारी यांनी आम्हाला शिक्षक उपलब्ध करून दिले नाही.
जाणीव नाही.
आणि आम्ही त्या निवेदनामध्ये असा इशारा केला की जर तुम्ही आम्हाला आमच्या शाळेला शिक्षक उपलब्ध करून दिले नाही तर आम्ही तुमच्या कार्यालयामध्ये शाळा भरवण्यात येईल, असा इशारा देऊन या ठिकाणी आम्ही आज या ठिकाणी उपस्थित झालो आहोत.